श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, उद्या आहे आषाढी एकादशी आणि आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. कारण हा दिवा लावल्याने आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम हा दिवा जो आहे तर तो करत असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी ह्या दूर होत असतात. दिव्याच्या संबंधित आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात भरपूर असे काही प्रभावी उपाय, सेवा देखील सांगितल्या जातात. त्यातलाच हा एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. येत्या उद्या 6 जुलै वार रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी आणि त्यानंतर 10 जुलैला म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. या दोन दिवसापैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्की करू शकता. तुम्हाला जर वाटलं की आपण एकादशीलाही हा उपाय करू शकता आणि त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेला देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे, तरी मग तुम्ही हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. अगदी साधा सोपा हा उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, परंतु हा उपाय आपल्याला आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घराच्या कल्याणासाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आवर्जून करायचा आहे. आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये फक्त हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे कोणताही शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल आणि 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी संपून जाईल आणि घराची, कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. पैशाच्या अडचणी देखील संपेल. मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या देखील नक्कीच पूर्ण होतील. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, त्याचप्रमाणे दिवा कोणता लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझ्या ताई दादांनो, आज या व्हिडिओमध्ये मी हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आतच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरामध्ये एका ठिकाणी लावायचा आहे. हा दिवा लावल्याने हा दिवा आपल्या हिंदू धर्मात अतिशय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
जो प्रकाश, ज्ञान आणि शुभतेचं प्रतीक आहे. दिव्याचा प्रकाश हा अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यामध्ये प्रदान करत असतो. त्यामुळेच पूजेमध्ये दिवा सर्वात अगोदर लावला जात असतो. दिवा आवश्यक मानला जातो, कारण ते देवाच्या उपस्थितीची आठवण करून देतो. जेव्हा आपण देवघरासमोर देवासमोर दिवा लावतो, एखादी सेवा किंवा उपाय करत असतो, तर ती सेवा किंवा तो उपाय भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. आणि दिवा हा शुभतेचं प्रतीक असतो. म्हणून आषाढी एकादशी किंवा पौर्णिमेला ज्या घरात हा एक दिवा लावला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. त्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी आणि गरिबीचा नाश होईल. घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. त्याचप्रमाणे भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळेल. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्हिटी आहे, आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, कलह, मतभेद होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी देखील चालेल. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे, कारण की या दिवशी स्नानाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. स्नान जर आपण केलं तर आपलं शरीर, मन हे शुद्धीकरण होतं, पवित्र होत असतं. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची नित्य विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णुदेव आणि भगवान पांडुरंगाची किंवा बाळकृष्णाची मूर्ती, जी कोणती मूर्ती तुमच्याकडे असेल त्या मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर फोटो थोडासा पाण्याचा शिरकावा देऊन स्वच्छ पुसून काढा. त्यांना पिवळे चंदन, अष्टगंध लावा. यानंतर पिवळी फुलं, तुळशीपत्र अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करा. यामुळे वातावरण प्रसन्नमय होते. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात असते ना, तर ती लावायची आहे. शुद्ध गाईच्या तुपच आपल्याला घालायचं आहे. बघा, तुपच का घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण तुपाचा वास असतो तर तो देवी देवतांना अतिशय अत्यंत प्रिय असतो. त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होत असते आणि घरातील अलक्ष्मी ही बाहेर निघून जाते. घरातून बाहेर पडल्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये येते. तूप घालण्याचा जास्तीत जास्त आपल्याला दिव्यामध्ये प्रयत्न करायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर साधं तुमच्याकडे जर म्हशीचं तूप असेल तर ते घातलं तरी पण चालेल. त्यामध्ये फक्त तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक करायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदूळावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हा जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये जिथे आपण पांडुरंगाची किंवा भगवान विष्णू देवांची बाळकृष्णांची पूजा केलेली आहे तर त्यांच्या समोर आपल्याला हा दिवा ठेवून ज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग टाकायची आहे, एक कापराची वडी टाकायची आहे आणि यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे दिव्याला आणि तिथे बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किमान या मंत्राचा 108 वेळा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे आणि एक वेळा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, जी काही संकट आहे, तुमच्या घरामध्ये अडथळे आहेत तर ती दूर करण्यासाठी, घरातील अलक्ष्मी बाहेर पडण्यासाठी आणि गरिबीचा नाश होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि चुकूनही दिवा जर शांत झाला किंवा दिव्यामधलं तूप संपलं तर परत तुम्हाला प्रज्वलित दिवा करायचा आहे. त्यामध्ये परत तुम्ही तूप किंवा तेल घालू शकता, मनामध्ये कोणतीही शंका न आणता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये उद्या आषाढी एकादशीला लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावत असता तर तोही दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्याचबरोबर हाही दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन दिवे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये उद्याच्या दिवशी लावायचे आहे. त्यानंतर आता जो दिवा आहे तर त्यातलं साहित्य जे आहे, जे जळालेलं नसेल, शिल्लक राहिलेलं असेल तर मग ते सर्व साहित्य तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा कापूर घेऊन तुम्ही कापुरामध्ये त्या वस्तू जाळल्या तरी देखील चालणार आहे. आणि दिव्याखाली प्लेटमध्ये आपण जे अखंड तांदूळ टाकलेले आहेत तर ते नंतर तुम्हाला म्हणजे उद्या सोमवारच्या दिवशी तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहे. दिवा स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये वापरू शकता, काही अडचण नाही. प्लेटमध्ये जे स्वस्तिक काढलेलं होतं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ती जी पेस्ट आहे, पाणी आहे तर ते तुम्हाला तुळस सोडून झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्यायचं आहे. पाणी जे हळदी कुंकू टाकलेलं होतं आपण, तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. अगदी उपाय अगदी साधा सोपा आहे. या उपायाने घरातील सर्व अलक्ष्मी बाहेर जाते आणि बाहेरची लक्ष्मी घरात येते आणि त्याच बरोबर घरामध्ये आजारपण, दुःख, संकटे असेल तर तेही दूर होतात. माता लक्ष्मी आपल्या घरात आल्यामुळे घरातील भांडण, कटकट, वादविवाद देखील दूर होतात. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला त्याचा खूप छान परिणाम जो आहे तर तो काही दिवसामध्ये हळूहळू दिसायला सुरुवात होईल. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि मनापासून सेवा भक्ती करा. उद्या दिवसभर माता लक्ष्मीचं आणि भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करा, सोबतच पांडुरंगाचं नामस्मरण करा. उद्याच्या दिवशी कीर्तन भजन करण्याला जास्त करून विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तर सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी आवर्जून जास्तीत जास्त उपाय करण्याचा प्रयत्न करा आणि इतरही व्हिडिओ तुमच्या मित्रमय मैत्रिणींना शेअर करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ सोबत छानशा व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.